शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
काढला व्हिडिओ पण काढला तो.
अच्छा हुआ पब्लिक नहीं खड़ी थी कोई.
होल्डिंग पडला.
ऐसा नसीब.
आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे एकंदरीतच ही जी होर्डिंग कोसळली आहे या महापालिका किती या सगळ्या होर्डिंगला किती.
गेल्या 6 महिन्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे कपिलेश लांडगे हे संबंधित अधिकाऱ्यांच्या मागे किंवा महाराष्ट्र शासनात GRA ही पुन्हा मुंबईची पुनरावृत्ती व्हावी नये म्हणून यासाठी आमचे शिलेदार एक सतत पाठपुरावा करत आहे आणि शेवटी ही झाली. जोपर्यंत कल्याण शहराच्या सगळ्या होर्डिंग अनापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ही जनता, कर्जतले नागरिक इथून उठणार नाही.
आज सदानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले, त्यामुळे खाली जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला. आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी योग्य पद्धतीने SOP follow केले नाही आहे होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतो आहे आणि जे नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर FIR सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनास येतो आहे. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंग्सच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो आहे. ॲक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाईसुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी. आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही. ते कारचा जो नुकसान झाला आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही आपल्या जो हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत. आजच आम्ही नोटीस बजावून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजावतो. त्यामुळे आम्ही असं त्यांना आदेशित केलं आहे की यापुढे ह्या परवानगी जे आहे ते कंटिन्यू होणार नाही.
मॅडम, GR असा आहे की तुम्हाला पण माहिती आहे की 40 फुटाच्या वरती होल्डिंग नसावी.
बरोबर बरोबर बरोबर
ही होल्डिंग किती फुटाची आहे?
मॅडम, तुम्ही एक महिन्यापूर्वी सांगितलेलं हे होल्डिंग उतरायला, आजपर्यंत त्यांनी उतरवले अधिकाऱ्यांनी.
बरोबर बरोबर.
या अधिकाऱ्यांवरती कारवाई करायला पाहिजे.
मी कारवाई करते, मी कारवाई करते.
आणि मॅडम, सगळे होल्डिंग आता MSIDC.
इमिडिएटली मी आताच त्यांना बोलून घेते. ते जे ॲप्लिकेंट ज्यांचं नुकसान झालंय त्यांना आणि कॉन्ट्रॅक्टर दोघांना आम्ही बोलून घेतो.
मॅडम, मॅडम, एक आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.